पोरग राहिलं खाली, गाडी गेली पुढं. सगळ्या समाजात हेच धंदा चाललाय. मी म्हणलं अरे सूटबूट कोट घातलाय, सुशिक्षित माणूस आहे. सुशिक्षित माणसं जरी 1 रुपयासाठी गरीब पोराला फसवत असतील तर मग वरची माणसं किती फसवत असतील. मग ते पेपर वाचत मी विचार करत होतो की पुन्हा लागला हसायला. मी म्हणलं आता काय झालं हसायला? ते म्हणलं हसू नाही तर रडू का? मी म्हणलं काय झालं काय? त्या पोराने म्हणलं मला कालचाच पेपर दिला. त्याने त्याला खोटा रुपये दिला, त्या पोराने ह्याला रद्दी पेपर दिला. सगळ्या हेच धंदा चालू आहे सध्या. कुणी कुणाला खरा रुपया देणार, कुणी कुणाला खरा पेपर देणार. ह्याला वाटलं मी चालाक आहे, त्या पोराला आधीच वाटलं होतं मी फार चालाक आहे. समाजात सगळे अशीच करते. तर हे सगळं सध्या चालू आहे. आणि म्हणून हे अधिवेशन आहे. माझी आपल्याला विनंती आहे, परवा दिवशी हे अधिवेशन नाही. इथं तुम्ही येऊन बसला तर मंडप काढला जाणार आहे, त्यामुळे उन्हात बसावं लागेल. त्यापेक्षा उद्या दिवसभर या, आज दिवसभर राहा. जे कोण कवी आपल्यातले लेखक आहेत ते बिचारे रात्रंदिवस लिहितात, त्यांना थोडंसं शाबासकी देणं, हसणं, टाळी वाजवणं, कौतुक करणं एवढंच काम करायचं. आता समाजासाठी काही लय करावं लागत नाही. काय घरदार सोडायचंय, आपली 2 एकर जमीन त्याच्या नावावर करायची, अजिबात नाही. फक्त समाजात काय करायचं ते मी सांगतो आणि थांबतो. एकदा जंगलाला एक मोठी आग लागली, फडणीस साहेब, मोठी आग लागली. फडणवीस म्हणलं, सॉरी सबनीस साहेब, आता हसू नका. फडणीस म्हणल्यानंतर हसू येते सध्या अशी परिस्थिती आहे. तर मोठी आग लागली. एक चिमणी तळ्यात जायची, पाणी आणायची आणि त्या आगीवर शिपडायची. तळ्यात जायची, पाणी आता ती चिमणीच्या चोचीत पाणी किती येणार आहे? आणि आग एवढी मोठी जंगलाला लागली, थांबणार आहे का? पण चिमणी काय थांबत नव्हती. तळ्यात जायची, पाणी आणायची, शिपडायची. तळ्यात जायची, पाणी आणायची, शिपडायची. दुपार झाल्यावर तिथं बसले ते 2 कावळे, डोम कावळे आपल्या गावात असतात तसे. ती एक कावळा म्हणला, हे चिमणे. चिमणी म्हणली, काय रे कावळे जाता? मला सकाळपासून बघतोय तळ्यात काय जाते, चुचीत काय पाणी आणती, त्याच्यावर काय इसकाटती. तुझ्या चुचीत मला किती पाणी येणार आहे? आणि तुझ्या चुचीतल्या पाण्याने काही जंगलाची आग इजणार आहे?
चिमणी म्हणली, कावळे दादा, माझ्या चुचीत किती पाणी येतं याची मला कल्पना आहे आणि माझ्या चुचीतल्या पाण्यानं जंगल इजणार नाही हे पण मला माहीत आहे. पण या जंगलाला आग कुणी लावली आणि का लावली याची चौकशी जेव्हा होईल तेव्हा जंगल इजवणाऱ्याच्या बाजूने कुणी मदत केली त्यात माझं नाव यावं म्हणून माझा प्रयत्न चालू आहे. तसं हा अखंड धनगर समाज एखाद्या साहित्य संमेलन सुधरेल असं नाही, पण यातनं एक दोन साहित्याची प्रेरणा घेऊन लिहायला सुरुवात करतील, यातने दोन चार समाजसेवेला सुरुवात करतील, यातने दोन चार मदत करतील, मंडप घालतील, हे काही थोडकं झालं. आणि म्हणून हे करतायत ते थोडं असं समजू नका, हे फार असतं. एक काडी पेटवली तर तिचं एवढी एवढीच ज्योत असते, पण ती सगळं जग जाळा सुद्धा पुरेशी असती. तसं यातून एक एक चिनगारी निघावी आणि त्यांनी धनगर समाजाचा सर्वांगीण विकास करावा, ही साहित्याची परंपरा पुढे घेऊन जावी. हे साहित्य संमेलन श्रीराम पाटलांनी आयोजित केलं. पुढच्या वर्षीला 10 आयोजक पुढे आले पाहिजे, आम्हाला करायचे, ही यातून प्रेरणा आहे. आणि म्हणून ते घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. हे 2 दिवस चालणार आहे, अनेक सत्र चालणार आहेत. आजचे वक्ते जातील, नवे वक्ते येतील. आपण तशी रचना केलेली आहे. काही कवी संमेलन आहे, सांस्कृतिक आहे, त्यावेळी ही सगळी मंडळी खाली असेल, सांस्कृतिक कार्यक्रम वर असतील. तेव्हा सगळ्याचा आनंद आपण घ्यायचा आहे आणि सगळ्याला उपस्थिती तुमची म्हणजे सगळ्याला शक्ती देण्याचं काम आहे. फक्त बघायचंय, ऐकायचंय आणि पटलं तर टाळी वाजवायची, नाही पटलं तर अजिबात वाजवायची नाही. आपली टाळी काही कमी स्वस्त आहे काय? आणि म्हणून आपण सगळेजण आलात, मी या संमेलनामध्ये आपल्या सगळ्या स्वागत करतो, धन्यवाद देतो. कायम उपस्थिती ठेवा अशी विनंती करतो. हे उद्घाटन सत्र आहे. माझ्यानंतर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सबनीस साहेब बोलणार आहेत. कुणीही उठू नका. साहित्य संमेलनाचा अध्यक्ष ही सुप्रीम कोर्टाच्या जजेसारखा आपण त्यांना सन्मान देतो. सुप्रीम कोर्टाचा जज आला म्हणजे कुणीही उठत नाही, तसं साहित्य संमेलनाचा अध्यक्ष ही ज्ञानप्रबोधिनीचा अध्यक्ष असतो आणि म्हणून त्यांना रिस्पेक्ट द्या. समाजाचं मी सुरुवातीलाच सांगितलं की आमचा समाज शांतपणे ऐकू शकतो, आमचा समाज सबनीस साहेब तुमच्यावर प्रेम करतो आणि बसलेली माणसं तुम्हाला ऐकण्याला आलेली आहेत हे दाखवून द्या, एवढंच विनंती करतो आणि थांबतो.